खाजगी रुग्णालयात छोटी शस्त्रक्रिया करायची झाली तरी हजार रुपये मोजावे लागतात रुग्णांची आर्थिक परिस्थिती काय आहे याचा विचार केला जात नाही मात्र सिव्हिल रुग्णालय अपवाद ठरत आहे एका तरुणाला खासगी रुग्णालयात हाताच्या अंगठ्याची शस्त्रक्रिया सांगितली असता सिव्हिल रुग्णालयातील भौतिक उपचार व व्यवसाय उपचार विभागातील केलेल्या सकारात्मक उपचारांनी तरुणाची शस्त्रक्रिया तर दूर पण अंगठ्याच्या हालचाली पाहिल्यासारख्या झाल्या आहेत सिव्हिल रुग्णालयातील भौतिक उपचार व व्यावसायिक उपचार विभागात केलेल्या सकारात्मक उपचारांनी तरुणाची शस्त्रक्रिया तर दूर पण अंगठ्याच्या हालचाली पहिल्यासारख्या झाल्या आहेत ठाण्यात राहणारे प्रमोद शर्मा यांच्या हाताचा अंगठा गेल्या अनेक दिवसांपासून दुखत होता सकाळी उठल्यावरती अंगठा दुबडला की तो पुन्हा सरळ करताना भरपूर त्रास व्हायचा त्यामुळे त्यांचा परिणाम नोकरी व्यवसायावरती झाला होता अंगठ्यावर इलाज करण्यासाठी एका रुग्णालयात प्रमोद गेले या ठिकाणी सर्व टेस्ट केल्या मात्र अंगठ्याचं निदान झालं नाही शेवटी अखेरचा उपाय म्हणून या खाजगी रुग्णालयात अंगठ्याची शस्त्रक्रिया करण्याचा सल्ला दिला मात्र यासाठी चाळीस ते पन्नास हजार रुपये खर्च सांगण्यात आला प्रमोद यांची परिस्थिती बेताची आहे त्यामुळे एवढा खर्च हा पडवर त्यामुळे एवढा खर्च हा परवडणारा नव्हता अंगठ्याच्या त्रस्त झालेल्या प्रमोद यांनी ठाणे सिव्हिल रुग्णालयामध्ये धाव घेतली यावेळी जिल्हा कैलास पवार अतिरिक्त जिल्हा शल्य चिक्सक डॉक्टर धीरज महांगडे अस्थितज्ञ डॉक्टर विलास साळवे यांच्या मार्गदर्शनामध्ये उपचार घेण्यात आले सिव्हिल रुग्णालयात सुरुवातीला मलम गोळ्यांनी अंगठ्यावरती काय फरक पडतो का तो तपासण्यात आला त्यानंतर अंगठ्याला प्लॅस्टर लावण्याचा विचार करण्यात आला पुढे भौतिक उपचार व व्यवसाय उपचार विभागात उपचार घेण्याचा सल्ला देखील देण्यात आला यावेळी विभागामध्ये अंगठा तपासून योग्य ते उपचार सुरू केले नियमित अंगठ्याचा व्यायाम भौतिक उपचार व व्यवसाय उपचार करण्यात आला तर एका महिन्यातच प्रमोद यांचा अंगठा बरा झाला आहे यासाठी भौतिक उपचार व व्यवसाय उपचार तज्ज्ञ डॉक्टर ज्ञानेश्वर सलगर डॉक्टर नम्रता पाटणे डॉक्टर सुप्रिया कांबळे यांनी परिश्रम घेतले सर चौतीस वर्षाचा मेल आहे त्याला ट्रिगर फिगर नावाचा आजार होता अंगठा असा फोल्ड केला की तो सर्व होणार नाही तरी सर्व झालं तर कोण डॉक्टर होत नाही तर त्यासाठी त्या बऱ्याच प्रायव्हेट हॉस्पिटलला तो फिरला आणि त्याला सांगितलं की ते ऑपरेशन्स करावं लागते आणि एक पन्नास हजारपर्यंत खर्च होईल परंतु ते आम्हाला कळल्यानंतर ते ज्ञानेश्वर सरदर साहेब कांबळे आमच्या फिजिओथेरपीने मॅडम त्या सगळं दाखवल्यानंतर त्यांनी सांगितलं की ठीक आहे फिजिओथेरपी करून हे बरं होईल आणि काही दिवस फिजिओथेरपी केल्यानंतर त्याचा अंगाचा पूर्णपणे बरं झालेला आहे ऑपरेशनची गरज पडणार नाही परंतु आपल्या सिव्हिलमध्ये आपण स्ट्रक्चरमध्ये आहे सध्याच्या गाडीला जर नवीन सिंधीचं बांधकाम चालू आहे तरी आपण कुठले डिपार्टमेंट हा पूर्णपणे फंक्शनल राहायला पाहिजे प्रयत्न केला आहे आणि त्याच्यात फलित आपल्याला आपण खूप चांगल्या ट्रीटमेंट विक्री करतो आहे आपल्याकडे पेशंटचा फ्लोही खूप जास्त आहे अख्ख्या जिल्ह्यातनं आपल्याकडे पेशंट आणि आमची जी टीम आहेत डॉक्टर समीर तांबळे आणि हे सगळं अतिशय चांगल्या पद्धतीत पेशंटची काळजी घेऊन चांगल्या पद्धतीने आमच्याकडे मस्तिज अवेलेबल आहे आणि त्याचाच खरी ते एक एक त्याला जवळपास आम्ही त्याचे पैसे वाचू शकलो आणि त्याला फ्री ट्रीटमेंट झाली आणि विदाऊट ऑपरेशन त्याचा आमचा बरं झालं याचा खरोखर आमच्या सगळ्यांना त्याच्याबद्दल आनंद आहे आणि धडपड हीच आहे की जास्त जास्त लोकांना चांगल्यात चांगली सेवा कशी देता येईल ते त्याच्यावर आम्ही भर दिलेला आहे आणि तुम्ही आत्तापर्यंत बघितलं आहे की टेन्फ्र स्ट्रक्चर असून आम्ही कुठल्याही सेवा खंडित न करता अहो रात्र रुग्णांची सेवा करतो आहे आणि त्याचा आम्हाला खरोखर आनंद आहे आणि त्याचा अभिमान पण Saludos.